काय जेवाला खाडीची कोलबी.
हां, खारीची कोलबी, बंदरची नाही, खारीची. हे बघ निसतंय. हां, त्यान काय बटाट बटाट आणि चिंच, लसूण, मसाला, मीठ टाकायचा.
त्यान काय काय टाकशील?
पन्नास रुपयाचं मस्त दिलं बघ.
बा आला वाघ आला, वाघ आला मधीन.
ए चला चल. कोस पण नाही खायतो,
त्याला चिमणा देस, चिमणा देस त्याला.
त्याला देत पण काट खाईल मगून तो काट चुलीन टाकतंय.
बॉयटाचे दोन भाग कर.
बोयट नाही, बोईट नाही त्याला, एवढी बोयटा कुठं आहेत. तुला चिमणा देत, खा ना, जा तिकडं बाजूला. हा खा, जा जा जा, खा जा खा. बघ बघ हाय तोंड लावतंय काय बघितलंस? कोलबी टाकली तरी खातस नाही. गेला आता, गेला बघ. त्याला वाटला तुकरी आहेत. राहू दे, खाली मांदेला टाकली होती तिने. कोलब्या निसतंय, कोलब्या निसतंय, कोलब्या निसतंय. केस आहेत पातल्या कोलब्या करता ना त्याची लावित असून बोसकी. काल नवीन आणि जाता जाता घेतल्या बाई परशी मस्त दिली त्या शंभर रुपयाच्या. जगदीशनी पण घेतल्या आता. त्यानं काय नको ना बटाट घालू ना निसता.
बटाटा टाक, वांगा बिंगा काय नाही,
मग नाही टांबाटे आहेत,
टांबाटे नको टाकू.
टांबाटे नाही टाके, बटाट टाकतं आणि चीज टाकतं. हां, कोलबी, खारीची कोलबी, खारीची कोलबी. हो,
नाही मी व्हिडिओ करतोय. काय बंद करू? तू कर ना बंद खिडकी.
कोणची खिडकी उघारली काय का बाई बाट उघारलाय बघ.
काय माहिती तिकडची कुठली तरी उघडले ना कबाट नाही.
हम्म. दुकानावर जाणं, इकडं जाणं, तिकडं जाणं.
अगं तुझी.
आता तो आपल्या दुकानावर घेऊ.
अरे तो बोईट कधी निसशील?
बैठावर काय हाय बघ, बोई निसता असा
निस ना मग बोईट.
कोयता घ्यावा लागेल. त्या कोलब्या निसल्याशिवाय काय तो खावायला लगेच आला. खारीचा आहे बोईट तो, काय उचलचा नाही. खारीचा मस्त लागतं, चवदार. कोलब्या दिसायला हो, कोलब्या दिसायला.
तो नाही यावाचा, तो घाबरलाय.
उठवायचा घे जरासा.
पहिले साफ तर कर, नंतर आणतो तुला बटाट.
केलं या एक को यो कापते जा को कापाचा.
काप.
बोईट कापतय, बोईट कापतय.
त्याला डॉस करतच आहे तो हाय बाहेर. दोन भाग कर तुला मला.
हां,
त्याला डॉस करतच फक्त, तो आला बघ.
लोचूक नाही त्याला असले चांगले भाऊचा. राहू दे तिकडे गेला म्हशीच्या पोताला.
दे घे बारीक आहे तो.
नाही नाही, हां, काय नाही काय नाही. त्याला कोलब्या खाला का खाला रोख.
देस तो एवढं सगळं चुकता आहे.
घे, खा खा, त्या तरी खा खा. जाऊ दे, चल. खाईत असलास ते टोप खा, चल. खाईत असलास पुस्तक तर खा. बघ हाय खाते काय बघ, खा.
बटाट काप तू, चल पळ पटापट घे.
कापला बटाटे हो बघ. चल.
मार लसणावर हात मार, अजून मार.
हां
तिथं चेच, तुला काय हातोड्याची पण गरज नाही.
हां.
माझी आई आई आई. झाला.
हाईत कोलब्याच आहे, हाईत कोलब्या, हाईत कोलब्या. या बघ पाणी टाकते कोलब्या. थाप आता कालवण घालते. थाप थाप पाणी टाकून येतं.
तेल टाक.
तेल टाकला, तेल टाकला, लसूण टाकतो. हा थाप तेलाची बाटली तिकडे नेतं. लसूण टाकला, हळद टाकतो, हळद टाकते. हा हळद, मसाला टाकते, मसाला टाकते,
हम्म.
मसाला टाकलाय. बस चल मीठ टाकते. हम्म मीठ टाकते, मीठ टाकते.
झाकण टाकतोय, चल. आता कोलब्या टाकते हा.
टाक चल. वैर वैर आय, कडक.
पाणी टाकतोय. गरम मसाला.
पटापट घे, पटापट घे.
कोथबीर. काय गो, कोण हाक मारतय? घे.
हा हा.
काय वासाला?
कोलबी, कोलबी वासाली कोलबी.
कोलबी वासाली जे जेवाला. घे. आश, बस. आता
रेडी झाला.
किती आटला असेल बघ.
घालो घालो घालो.
बस.